जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कब्रस्तानचे नुकसान केल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी ग्रामस्थांचे आमरण उपोषणास सुरुवात. आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बारा वाजल्याच्या दरम्यान धारूर येथील जमीन सर्वे नंबर सहाशे बावीस, सहाशे तेवीस अ व सहाशे तेवीस आ येथे उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचे जैसे ते परिस्थिती आदेश असतानाही मुस्लिम समाजाचे पूर्वजांचे कब्रस्तानमध्ये कबरी तोडून विटंबना करून मुस्लिम समाजाच्या आस्थेला ठेस पोहोचवली व धार्मिक भावना दुखावल्या, तरी संबंधित प्रकरणात कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावेत या मागणीसाठी आज रोजी आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी उपोषणकर्ते सय्यद फेरोज कासम व इतर उपस्थित होते. यावेळी सय्यद फेरोज यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय कारण आहे नेमकं तुम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, उपोषण सुरू आहे?
मौजे धारूर येथील सर्वे नंबर सहाशे बावीस, सहाशे तेवीस अ आ यामधील आमचं जुनं खबरस्तान आहे आणि त्या ठिकाणी खबरस्तान असल्यामुळे आम्ही दोन हजार पंधरापासून हायकोर्ट, माननीय उच्च न्यायालय हायकोर्ट या ठिकाणी दावा दाखल केलेला असताना तिथं स्टेटस्को आहे आणि स्टेटस्को असताना संजित जगन्नाथ कोमटवार व दिलीप हरिनाथ कोमटवार हे दोघे राजकीय असल्यामुळे त्या ठिकाणी आमच्या खबरस्तानाचं साफसूफ करून नासधूस केली व हिरीत ढकलल्या. आम्ही एक दोन दोन हजार चोवीसला पोलीसला त्या ठिकाणी कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर पी आय साहेबने जागेवर आले, बघितलं आणि परत गेल्यानंतर त्यांनी कोणतीही कंप्लेंट केली नाही. कायदेशीर त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं आमचं म्हणणं असताना त्यांनी त्या ठिकाणी राजकीय दबावापोटी कोणतीही ॲक्शन घेतली नाही. नंतर आम्ही त्यांना सत्तावीस दोन दोन हजार चोवीसलाही विनंती केली की जे कोणी हे कारस्थान केलं असेल, जे कोणी तुमच्या तपासामध्ये येते त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा असं आमचं त्यांना वारंवार म्हणणं असतानाही ते कोणतेही ॲक्शन घेत नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी जिल्हा कार्यालयासमोर उपोषणास, आमरण उपोषणास बसलेलो आहोत. जोपर्यंत गुन्हेगारावर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषणास बसणार आहोत.
नाव सांगा आणि गाव.
फेरोज कासम सय्यद, धारूर.